पंधरा एक दोन हजार चोवीस वार सोमवार, वेळ सकाळी दहा वाजता, ठिकाण ग्रामपंचायत कार्यालयासमोर, पेसा ग्राम पेसा ग्राम गाव संबा बारातपाडा येथील नागरिक यांनी आजपासून बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे श्री अहमद इराणी यांनी आदिवासींच्या पारंपरिक जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून बारातपाड्याचा बारातपाडा येथील नागरिकांना, येथील नव्याण्णव टक्के भूमिहीन शेतकऱ्यां भूमिहीन लोकांना, ग्रामस्थांना पोलिसांकडून पोलिसांकडे मी केस करेन म्हणून दमदाटी देत आहे, कोर्टाची धमकी देत आहे. जेव्हा श्री अहमद इराणी यांनी ग्रामपंचायतीमध्ये कंपनीसाठी एन ओ सी मागितली तेव्हा पेसा ग्रामसभेने तो शंभर टक्के ठराव घेतला आणि कंपनीला विरोध केला. तेव्हापासून मनात राग ठेवून ह्या व्यक्तीने येथील ग्रामस्थांना, महिला असो पुरुष असो, यांना हा आणि यांना गावकऱ्यांना मार्गदर्शन करणारे यांना तो धमकी देतो. कारण की ही जमीन पूर्वीपासून सावकारांनी सोडलेली आहे आणि त्यांनी दोन हजार अकरापासून त्यांनी ती कब्जा केली आणि तिथं सुरुवातीला ती तार कंपाऊंड केलेली होती आणि आता त्यांनी सिलिकॉन सिमेंटची भिंत बांधलेली आहे. आता ह्या लोकांना आपली जी काही नदी आहे त्या नदीवर जायला सुद्धा मार्ग या माणसाने ठेवलेला नाही. त्याच्या जागेत गेला तर त्याचं व्हिडिओ शूटिंग करणं, धमकावणं हे सध्या याच्याकडनं होत असल्यामुळे लोक खूप त्रासलेली आहेत आणि ह्याच्या विरोधात उभं राहिलं की तो आम्हाला कोर्ट आणि पोलीस स्टेशनची धमकी देतो, ह्या लोकांचं असं म्हणणं आहे. आणि म्हणून आमचा गेल्या पस्तीस वर्षापासून नदीपर्यंतचा रस्ता द्यावा हा जो काही गावकऱ्यांचा संघर्ष आहे तो मिटवावा असं आमचं प्रशासनाला सांगणं आहे. कारण की पेसा कायद्यानुसार आदिवासींना त्यांची परंपरा, रूढी, संस्कृती सामाजिक साधनसंपत्ती याचं संवर्धन करण्याचा अधिकार हा ग्रामसभेला देण्यात आलेला आहे. आणि ग्रामसभेच्या माध्यमातून आम्ही घेतलेले जे काही ठराव आहेत ते शंभर टक्के ठराव असून ग्रामपंचायतीच्या वतीने ते अंमलबजावणीत आणले गेलेले नाहीत. आणि म्हणून आम्हाला ग्रामपंचायतीने आम्हाला ह्याच्यातनं मार्ग काढून आम्हाला जो काही रस्ता आहे तो उपलब्ध करून द्यावा. जी काही पूर्वीची स्मशानभूमीची जागा आहे, जो विसावा टाकण्याची जागा आहे ती ती सोडावी. हे जर आम्हाला माग आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या ग्रामसभेचा ठराव झालेला आहे, फक्त महसूलच्या अधिकाऱ्यांकडनं तो पूर्ण करून तो आम्हाला ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करून द्याव्या. हे आजच्या हे बेमुदत उपोषणाचं आमचं आपल्याकडे निवेदन आहे.
तर आमची जागा आहे ना, ती आमची पाहिजे एक सामाची. आम्ही तसं विसावं कसं असेल की आम्हाला जागा पाहिजे, आमचा रस्ता पाहिजे, आमच्या संडास, आमच्या बाथरूम पाहिजे, आम्ही आम्ही जाऊ का गरीब लोक? आमच्या पाहिजे यायला पाहिजे. गरीब लोक निघते आम्ही आम्ही वान्याची चाकरी करू करू सेंट डोबा टाकू टाकू आम्ही वान्या सोडून वाटून करू का मरू का असं आमच्या देवाला कोण आहे? मग तसाची रसाची माझे नळ टाकून नसाची झोपली नाही. आता आमच्या देऊन ते कोण आहे? हा पोराचे पोर आहे, पोराचे पोर आहे. आमच्या आमच्या खाडीवर आमचा रस्ता पाहिजे. आणि जाटात कंपन करी कंपन करते कशासाठी करी? आमच्यासाठी खाडी काय शेट त्या खाडी खाऊ शेट सारी हा गृहवासी कंपन करी. आम्ही आमच्या जरा कुंकू बाथरूम कमी काय संडास नाही जाऊ, आम्ही गरीब लोक कधी जाऊ? आमची जी आहे ना ती आमला पाहिजे, खुलं पाहिजे आमच्या करून.
अरे वाणीने सोडलेली जागा होती ती आम्हाला नदीला जाया जागा पाहिजे. हं?
आपणाची विश्वास पण करून सांगतो
तिथे ती खापत असेल ती.
आमचे घराचे आजूबाजू ते भिंत बांधली आठ फूटची, ती भिंत ते आमचे लगार पण वारो नाही लागे. आणि आमची जुनी जागा सोडण्याने अशी वानियाने ती जागा पण आहे कंपन करू घेते विसावाची जागा. आजूबाजू प्रत्येक गावाचे आजूबाजू ते अख्खी कंपाऊंड करू घेत. आम्ही गरीब लोकच आमचे
आमच्या खाडी ना पाहिजे रस्ता
आमदाई जुनी एक स्मशानभूमीची पाहिजे. आमदाई खाडीवर आमचो रस्तो मेन पहला पाहिजे.
मेन पाहिजे, मेन असं आम्ही तसं नाही जातो वाडी
पोयरांचे लिहिते अंगणवाडीचे लिहिते ती जागा सो सेठ सावकारने सोडणे अशी जागा ती आहे जबरदस्ती कंपाऊंड करू घेत. सांगो जाय ते ते लोकांवर पोलीस केस करणं असं सांगाय धमकी देई हो सेठ. मी गरीब लोक कधी आमचे आताचे येऊन ये लोक आहे कंपाऊंड करी गरीब लोकांना तकलीफ देत ये लोक. आजो सोल्युशन निघवा पाहिजे आमदाई गरीब लोकांना.
सेठ लोकावर सेठ लोक हमले असलसी राहणारे माणूस हमले धमकी देत, त्याची काहीतरी कारवाई करा आणि आमची मागणी सोल्व होणी पाहिजे.
सेठ येऊ ना खामका एक मागा अंगठा मागा आम्ही कसं करून देऊ?
ठीक आहे, काय भुकला मग.
चालेल, धन्यवाद. ठीक एक तुमचं.